आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. बोगस UDID कार्डाची आता खैर नाही, ह्या संस्थेमार्फत होणार तपासणी, तुकाराम मुंढे यांचे आदेश. 8 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दिव्यांग बांधवासाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शासकीय नोकरीतील आरक्षण असो, प्रवासातील सवलती किंवा विविध सरकारी योजनांचा लाभ, या सर्वांसाठी दिव्यांगकडे वैश्विक ओळखपत्र म्हणजेच UDID card असणे अत्यंत गरजेचे असते. हे एक महत्त्वाचे दस्तावेज आहेत, परंतु आता यातही काही गैरप्रकार होत असल्याचे समोर आले आहे. याला आळा घालण्यासाठी राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी आता कडक पावले उचलली आहेत. UDID card ह्या संस्थेमार्फत होणार तपासणी. अलीकडच्या काळात काही ठिकाणी बनावट किंवा चुकीचे वैद्यकीय तपासणी अहवाल सादर करून UDID card मिळवण्याचे प्रकार वाढले आहेत. बोगस प्रमाणपत्राच्या आधारे काही लोक प्रशासकीय आणि शासकीय योजना आणि नोकऱ्यामधील आरक्षणाचा अयोग्य लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे ज्या खऱ्या आणि गरजू दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्या हक्कावर गदा येत असून त्यांच्यावर अन्याय होत आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन प्रशासनाने आता पडताळणी प्रक्रियेत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. तुकाराम मुंढे यांचे कडक निर्देश. सचिव तुकाराम मुंढे यांनी स्पष्ट केले आहे की यापुढे कोणत्याही व्यक्तीला वैश्विक ओळखपत्र जारी करण्यापूर्वी त्यांच्या वैद्यकीय तपासणी अहवालाची सत्यता संबंधित संस्थेमार्फत पडताळणे अनिवार्य असेल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. विशेषतः Ali Yavar Jung National Institute of Speech and Hearing Disabilities AYJNIHSD ह्या संस्थेच्या नावाने अनेक ठिकाणी प्रत्यक्ष तपासणी न करताच बनावट अहवाल तयार केल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे ह्या संस्थेचे नाव असलेले श्रवण व भाषण तपासणीचे अहवाल संबंधित प्राधिकरणाकडे आल्यास त्यांना ते थेट स्वीकारू नयेत. त्याऐवजी त्या अहवालाची खात्री करण्यासाठी ते ayjnihmum@nic.in ह्या संस्थेच्या अधिकृत ईमेल IDवर पाठवून पडताळणी करून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. बोगसगिरी करणाऱ्यावर होणार कारवाई. दिव्यांगत्वाचे चुकीची किंवा बनावट प्रमाणपत्र घेणे अथवा देणे हा कायद्याने गंभीर गुन्हा आहे. अशा प्रकारामध्ये कोणी दोषी आढळल्यास दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016मधील तरतुदीनुसार त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, असा सजड इशारा तुकाराम मुंढे यांनी दिला आहे. त्यामुळे चुकीची माहिती देऊन किंवा शॉर्टकटने दिव्यांगचे प्रमाणपत्र आणि लाभ मिळवण्याचा प्रयत्नही कोणी करू नये, असे आश्वासन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.